नमस्कार मंडळी, खायचं तर आहे पण बनवायला वेळ नाही आहे, म्हणून झटपट असं मस्त अशी चटपटीत आळूची वडी बनवणार आहे. इथे मी लसूण, अद्रक, हिरवी मिरची बारीक करून घेणार आहे. थोडीशी डाळ होती भिजवलेली, भाजीसाठी भिजवली ती मी होती तर म्हणलं ती पण टाकली. मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, एकदम बारीक केलेला आहे, अशी एकदम बारीक करायचं आहे. आता आळूची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा इथे चिरून घेतले आहेत मी, असं बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर देठं पण, देठाच्या वरचं ते काढून ते पण देठं पण घेऊ शकता, पण सकाळ एवढा वेळ नव्हता माझ्याकडे म्हणून मी देठं घेतलेली नाही आहेत, कारण खूप घाई असते सकाळी, तुम्हाला तर माहीतच आहे मंडळी. आता त्याच्यामध्ये आपण जे जे आळूमध्ये आळूवड्यामध्ये टाकतो ना ते सगळं टाकायचं आहे. त्या जिरं, ओवा, लाल तिखट, मी हिरवी मिरची टाकली, ती हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची थोडीशी टाकायची, बेसन, तांदळाचं पीठ आणि थोडंसं कढीपत्त्याचं थोडा हिंग, कढीपत्ता बारीक करून टाकला होता मी थोडंसं फ्लेवर येण्यासाठी, आणि मिक्सरमध्ये बारीक केलं, त्यात थोडंसं पाणी टाकलं, जास्त नाही पाणी, गूळ आणि चिंच हे सगळं टाकून व्यवस्थित कालवून घ्यायचं. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकली तरी चालेल. हे कालवून व्यवस्थित एक दोन तीन मिनटं बाजूला ठेवून दिलं तर पाच मिनटं, तोपर्यंत ताटाला पाणी गरम करायला ठेवलं तर ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि एक दोन तीन मिनटं चांगलं व्यवस्थित फिरवून घेतलं कालवून एकजीव होण्यासाठी. तुमच्याकडे जर इडलीचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये पण ठेवू शकता, त्याच्यामध्ये ढोकळ्याचं प्लेटा असतात तसं ठेवा, किंवा सरळ आपलं कढईमध्ये पाणी ठेवून वरती ताट ताटामध्ये खाली कढईमध्ये पाणी टाकून वरती ताटामध्ये ठेवून वरती झाकण ठेवलं तरी चालेल. असं ठेवून एक वीस मिनटं वाफ काढून घ्यायचे. मी वरून तीळ टाकायला विसरले होते, पण नंतर परत मी वरून वरून थोडंसं तीळ टाकलेलं आहे लगेच आठवणीत आल्यावर. थोडंसं व्यवस्थित दाबून घेतलं तीळ, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही जास्त कमी तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, आणि जाड पातळ थर हे तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता तुम्ही. तर हे झाकून एक वीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. व्यवस्थित मस्त अशी आपल्या आळूवडी शिजलेली आहे. आणि आता सकाळ सकाळी खूप घाई असते ना मंडळी, मग असं सगळं ते रोल वगैरे करत बसायला वेळ नसतो, म्हणून हा झटपट असा पटकन डब्यासाठी वगैरे ब बांधण्या डबा बांधण्यासाठी एकदम परफेक्ट उपाय आहे. असं करू शकता. कुणाकुणा खा बनवता येतं पण टाईम नसतो म्हणून खाता येत नाही आहे, पण असं करून बघा एकदम भारी लागते हो. सेम चव, सेम म्हणत त्याच्यापेक्षा भारी पण लागते, आणि छोटे पातळ असल्यामुळे एकदम छान कट पण होतात, तळता पण व्यवस्थित येतं. बघा किती छान वड्या पडलेल्या आहेत, एकदम परफेक्ट चौकनी मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही सांगा बरं मंडळी. आणि खायला पण एकदम चवीला पण एक नंबर झालेत. छान असं तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. आता मला चौकोनी आवडतं, मी चौकोनी आकारामध्ये कट केलेले आहे. तुम्ही त्रिकोणी जसं आपण कापणे असतात तसं पण करू शकता. मस्त कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं आणि आपल्याला जेवढं चार चार पाहिजे तसं तळून घेतलेले आहेत. एकदम कडक खुसखुशीत झालेत, एकदम कुरकुर, इतक्या भारी झाल्या होत्या ना. आज नवरोबा खूप खुश बरं का. आमच्या साहेबांचं असं असतं ना, आणलं ना की लगेच बनवायला घ्यायचं, फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये अजिबात नाही ठेवायचं, त्यांचं असं असतं. मग ते पटकन बनवून दे, त्यांना वेळच नसतो. एकदा आणलं रानातली भाजी आणि ते ते स्वतः जर तोडून आणले ना तर मग काही विचारायलाच नको, अंड्या अंड्या लगेच तव्यामध्ये टाक.
असं असतं. त्यांनी हे येताना त्यांच्या आळूची पानं मित्राकडून आणले होते, स्वतः कापून. ते म्हणले नाही, मी आणले, अगदी ऑर्गेनिक आहे, त्यामुळं पटकन बनव, फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. म्हणून सकाळची माझी खूप घाई झाली, म्हणून पटापट असं बनवायला घेतलं. म्हणलं चला आपला व्हिडिओ पण होईल. मंडळी काहीतरी असो, व्हिडिओ तो व्हिडिओ झाला आणि मेन म्हटलं तर खूप छान झाले आणि नवीन एखादा पदार्थ खायला भेटला, त्यामुळे आमचे साहेब मात्र खुश आणि मी पण खुश झाले बघा, पोरं पण खुश झाले. खूप छान झालेलं आहे, एकदम कुरकुरीत झालेलं आहे. त्यामुळे थोडं त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं ना एकदम कडक कुरकुरीत होतात. त्यामुळं बेसनच्या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आवर्जून मिक्स करा. जर तांदळाचं पीठ नसेलच तर कॉर्नफ्लॉवर मिळतं, मक्याचं पीठ, ते टाकलं तरी चालेल.